चंद्रहार पाटील केसरी येत आहे आणि भरपूर जणांची इच्छा आता तुम्ही बघत असाल, इथूनच आता नजरे लागतील मथुर कधी तिथे दिसेल.
हो, मथुर नऊ तारखेच्या मैदानालाच पळणार आहे डायरेक्ट. आता आधीमध्ये कधी नाही पळणार, डायरेक्ट नऊ तारखेला दिसणार तीन पेऱ्याच्या मैदानात. अ, कालच त्याला पत्र केले होत्या, पण अ, बैल एकदम फ्रेश होता आणि काल अ, पत्र करताना पण काही मस्ती नव्हती केली, म्हणून आज अ, नियोजन केला आणि चांगली अशी गाडी पळाली आमची.
बिंजोर किंग मथुर आजच्या उंबरवेढे मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे. शुभम दादा बसले तिथं, आपण विचारूया त्यांना. चला शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
kisamat आणि मथुर पळाला उंबरवेढे मैदानामध्ये, साईडची गाडी बाहेर गेली का?
हो, गाडी ती साईडला गेली, एक पंधरा वीस पावलं पुढे आल्यानंतर ते बाहेर गेले.
पण गुलाल चांगला झाला आज, बिंजोरचा पहिला गुलाल नाही आपल्या इथे.
हो, ब- बिनजोडचा पहिला गुलाल भरपूर दिवसांनी आज अ, पलवला मथुर. चांगला असा स्पीड लागला गाडीला आणि चांगली अशी प्रेक्षणीय बिनजोड झाली.
कालच व्हिडिओ पडला नक्की यांचं, त्याच्या नक्की काढले त्या, तर भरपूर जणांना वाटलं आज पळेल का नाही पळेल, अचानक नियोजन कसं काय झालं?
अ, कालच त्याला पत्र केले होत्या, पण अ, बैल एकदम फ्रेश होता आणि काल अ, पत्र करताना पण काही मस्ती नव्हती केली, म्हणून आज अ, नियोजन केला आणि चांगली अशी गाडी पळाली आमची.
दोन दिवसापूर्वी मला वाटतं दोनच दिवसापूर्वी दोन फेरे झाले होते आणि बघा तिसऱ्या दिवशी आज पुन्हा गाडी.
हो, अ, बोरीच्या वाडीला दोन फेरे झाले होते, चांगला असा फेऱ्याला पण पळाला होता मथुर. त्याच्यानंतर लगेच अ, नियोजन केलं होता आणि आज इथं पळवायचं ठरवलं होतं.
आणि kisamat आणि हा ही गाडी मला वाटतं दुसऱ्यांदा पळाली का?
नाही, पहिल्यांदाच पळाली गाडी, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाली का? म्हणजे पहिरा झाला होता एखाद्या कुठल्या तरी मैदानात
हो, दोन तीन वेळा पहिला झाला होता, तालमेल काय जुलत नव्हतं, मथुर आजारी होता त्याच्यामुळं. पण आज भरपूर दिवसांना पहिला जुलून आला आणि चांगली अशी गाडी पळाली.
पळाली. ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर काय आमचा घरचा ड्रायव्हर होता, सुरत ड्रायव्हर गोरप्याचा. तो म्हणजे आमच्या गाडी को- सर्व गाड्या आली सुरतच पळवतो आणि चांगला असा जॉकी आणि हिंदकेसरी जॉकी आणि प्रत्येक मैदानात मथुर असल्यानंतर तो आवर्जून असतो आमच्यासोबत आणि आम्ही त्यालाच बसवतो गाडीवर.
बरोबर आहे. आज सर्जना आला,
अ, नाही सर्जाच्या पण काल नक्या केल्या, थोडासा तो लंगत होता त्याच्यामुळे त्याला नाही आणला.
समीर भैया स्वतः आले होते ना नाके करायला,
अ, हो, आपलं समीर पत्रिकाला इस्लामपूरचा त्यानेच केलं आणि प्रत्येक वेळी तोच करतोय आणि चांगल्या अशा नक्या करतो. त्याला विचारूनच आज आम्ही बैल पलवला. त्याला बोललो पलवला तर चालेल का, त्याने सांगितलं गरम पाण्यात जरा बैल शेकवा आणि नाही बोलतो काही टेन्शन नाही येणार. तसंच झालं, काही टेन्शन नाही आलं, चांगला असा बैल पळाला.
त्याच्या फॅन फॉलोअरसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सीझनची सुरुवात केलेली आहे, काय बोलाल?
हो, काय फॅनला तो कधी नाराज करतच नाही आणि आम्हालाही कधी नाराज नाही केला. भरपूर आजारी होता, आजारातनं बाहेर आलाय तर त्याने गुलाल घेतला आज. म्हणजे त्याच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की कधी आम्हाला त्याने नाराज केलंच नाही.
त्या दिवशी उजवीला फेऱ्याला कमी पळाला पण डावीला खूप स्पीड लावला होता, ते काय बोलाल तुम्ही?
अ, कारण की उजवीचा पहिला फेरा होता आणि सेहेचाळीस सत्तेचाळीस दिवसातनं पहिला फेरा होता मथुरचा उजव्या रस्त्यातून अ, बाहेरून, त्याच्यामुळे थोडा उजवीनं कमी पळाला आणि डाव्या रस्त्यात अ, बाहेरनं अतिशय सुंदर आणि चांगला असा स्पीड लावला, कारण की अ, दुसऱ्या फेऱ्याला मथुर अजून म्हणजे जोरातच पळतो कधी पण.
अ, बिंजोरचं मैदान असो किंवा तीन फेऱ्याचं किंवा कुठं कुठलंही मैदान असो, आजूबाजूला जमणारी ही गर्दी, काय बोलाल मथुरविषयी?
कारण की मथुरवरती सर्वांचाच प्रेम आहे आणि त्याच्या फॅन फॅमिलीचा आशीर्वाद आहे, म्हणून त्याच्यावरती कुठलाही आजार आला, कुठल्याही संकट आला, त्या संकटाला सावरून पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच जोमात उभा राहतो.
अ, राहुलभाई ना मला वाटतं जितकं कौतुक करावं तितकं कमी राहुलभाईंचं आहे. त्यांच्या तोंडातून कायम नाव निघतो गौरव आणि शुभम. अ, मथुरवर खरा प्रेम करणारे कोणी असतील ते हे दोघं, काय बोलाल?
अ, कारण की मथुर म्हणजे आमचा सर्वांचा जीवच आहे. आमची म्हणजे मीच नाही, आम्ही दोघंच नाही, आमची म्हणजे सर्व टीम आहे.
संपूर्ण टीम.
भाऊ असेल, विजय असेल, ऋतिक असेल, रोशन, म्हणजे आमची सर्व टीम आहे. आदित्य आहे, भरपूर सारी पोरं आहेत आमची. सर्वांची मेहनत आहे बैलाच्या मागे आणि सर्वजण आवर्जून म्हणजे शर्यत असेल किंवा घरी असलो तरी सर्वजण येतात, सर्वजण मेहनत करतात आणि त्याच मुळे आज जा- म्हणजे आम्ही इथपर्यंत आहे.
अ, मुंबईच्या आयोजकांचं ना कौतुक व्हायला पाहिजे, पावसाळ्या सीझनमध्ये मैदानं चालू ठेवली.
हो, कारण की आपली कमिटी पण चांगली आहे आणि अ, मैदानं पण भरपूर म्हणजे या सीझन पावसाळ्यात अ, भरपूर सारी मैदानं झाली. अ, बैल आजारी होता, त्याच्यामुळे कुठं नेता नाही आला. जसा बैल कव्हर झालाय तसा आता मैदानात अ, चालूच केलाय. बिनजोड असू या तीन फेऱ्याचा, अ, दोन्हीकडे बैल पळताना दिसेल.
अ, समीर भैया अजून काय बोलले याच्याबद्दल काल जेव्हा पत्री झाली तेव्हा?
अ, भैया बोलले का समीर यांचं काय प्रत्येक वेळी तेच येतात पत्री करायला. त्याने सांगितलं होतं का आता सीझनभर म्हणजे अर्धी त्याला कमीत कमी अ, दीड दोन महिन्यात पत्री करायलाच लागतोय. दीड दोन महिने तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, एकदम पत्री खट्टच केली.
आज बघतोय खूप मोठा काल त्याच्या नावावर राहिलाय, अजून सुद्धा पळतोय आणि याच्या पुढे सुद्धा पळायची अपेक्षा आहे त्याच्याकडून, काय बोला?
त्याचं काही टेन्शनच नाही. अजून अ, बिनजोडला तर कोणाला म्हणजे आम्ही बोलून नाही दाखवत, त्याने करून दाखवलेलं.
आणि जसं आता आपली मैदानं पण आपल्या भागात मुंबईची चालू पण होतात, काय बोलाल त्यांच्याविषयी?
अ, मैदानं चालूच चालू झाल्यातच, कारण की आता अ, जे म्हणजे आपल्या इकडे बी आपल्या साईडला पण अ, सर्व मोठी जे जेवढी मैदान आहेत तेवढी लवकरात लवकर चालू होतील आणि जेवढी आपली बिनजोडची मैदानं असेल तेवढ्या मैदानात पळताना दिसेल मथुर.
आजची पाठी पळण्यासाठी कशी होती, काय बोलाल?
अ, आजची पार्टीबद्दल बोलून एवढं कमी आहे. नियोजन पण त्यांचं चांगलं आहे, कारण की सुट्टीला पण नियोजन चांगलं आहे. गाडी लवकरात लवकर सुटली आणि मैदान पण चांगलं आहे. पु पुढं पण जागा भरपूर आहे आवरण्यासाठी आणि खाली पण जागा चांगली आहे आणि पाठीसुद्धा भरपूर लांब आहे.
अ, दिवाळीचा बैलपोला येतो म्हणजे आपला बलिराजा म्हणजे आपला बैलपोला, भरपूर साऱ्या तुम्ही बघत असाल कासरेवाल्याच्या मुलाखती रील्स करतात, तर मथुरसाठी कुठल्या म्हणजे कासरेवाल्याच्या दुकानातून खरेदी होणार आहे का?
हो, आपले निरंजन कासवा दरवर्षी त्यांच्या इथंच आपले म्हणजे सर्व खरेदी असते. जेवढी पण बैलं असतात तेवढी मामा आवर्जून मथुरसाठी बनवून ठेवतोय आणि फोन करतोय का या रेडी आहे सामान, तिथनंच आणतो आपण.
आता गाडी पळून आली त्यावेळेला भाईंचं काही बोलणं झालं का राहुल भाईंचं?
हो, दादांचं बोलणं झालं, चांगली अशी गाडी पळाली, समोरची गाडी थोडी बाहेर गेली.
लाईव्हवर ना मी बघतोय ना, अ, जेव्हा मथुर दिसत नाही तेव्हा लाईव्ह बघणाऱ्यांची संख्या खूप कमी असते, पण मथुर मैदान आल- आल्यानंतर ना संख्या वाढते, काय बोलाली?
हो, शंभर टक्के, कारण की त्याच्या फॅन फॅमिली तेवढी मोठी आहे. कारण की भरपूर दिवस मथुर मैदानात नव्हता आणि अ, बिनजोडसाठी पण नव्हता, तीन फेऱ्यांसाठी पण नव्हता. त्याच्यामुळे भरपूर जणांचे कॉल पण यायचे, कधी येणार कधी येणार, मॅसेज पण यायचे. तर आज जो पण मथुर पळतोय तो त्याच्या फॅन फॅमिलीसाठी आणि जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांच्यासाठीच पळवतो.
अ, चंद्रहार पाटील केसरी येत आहे आणि भरपूर जणांची इच्छा आता तुम्ही बघत असाल इथूनच आता नजरे लागतील मथुर कधी तिथे दिसेल.
हो, मथुर अ, नऊ तारखेच्या मैदानालाच पळणार आहे डायरेक्ट. आता आधीमध्ये कधी नाही पळणार, डायरेक्ट नऊ तारखेला दिसणार तीन फेऱ्याच्या मैदानात.
अ, अखंड मुंबईच्या गाडा मालकांसाठी या दिवाळीच्या बैलपोळीसाठी काय शुभेच्छा असतील?
अ, सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपला जो बिनजोडचं क्षेत्र चालू आहे चांगल्या प्रकारे असंच चालू आहे एवढीच अपेक्षा.
चालेल, धन्यवाद. आणि मथुरला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो तुम्ही बघता अ, पत्री झाल्यानंतर आज पहिलाच गुलाल आहे अ, मथुरचा आणि गुलाल घेऊन आता मथुर घरी निघलाय. तर नक्की सर्वांनी मथुरला पुढच्या वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा द्या.